2025 मध्ये सामान्य लोकांच्या निवडणुका आहे आणि या सामान्य लोकांच्या निवडणुकीमधून सामान्य माणूस हा स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये पोहोचला पाहिजे. त्यासाठी आमदार म्हणून मी जीवाचं रान करेल, रक्ताचं पाणी करेल, दिवसाची रात्र करेल आणि सामान्य माणसाला या ठिकाणी निवडून आणून त्या ठिकाणी त्याला स्थानापन्न केल्याशिवाय राहणार नाही. 2024 सरते वर्ष झाल्यानंतर लगेच 2025च्या उगवत्या सूर्याला नमस्कार करून या ठिकाणी जो कार्यक्रम आयोजित केला आहे, ज्याला आपण सरळ सोप्या भाषेत गेट टुगेदर म्हणू, या कार्यक्रमाला माझ्या खूप खूप शुभेच्छा, माझ्या परिवाराच्या शुभेच्छा आणि देवळी पुलगाव मतदारसंघातील सर्व माता पितांच्या, बंधू आणि भगिनींच्या, सगळ्यांच्या खूप खूप शुभेच्छा. 2024 स्वातंत्र्य मिळालं तेव्हापासून सुरेश भाऊ, आपण ज्याची वाट पाहत होतो की 2024 तरी देवळी पुलगाव विधानसभेचा आमदार निवडून येईल आणि ते तुम्ही करून दाखवलं. दगडामध्ये गवत उगवावं तसं या ठिकाणी झालं. पण आता पंकज भाऊ, आता 2025 मध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत. आता आम्हाला भाषण देता येते, बाकी गाणं तर म्हणता येत नाही, गाणं म्हणणारं मागं आहे. 2025 मध्ये सामान्य लोकांच्या निवडणुका आहे आणि या सामान्य लोकांच्या निवडणुकीमधून सामान्य माणूस हा स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये पोहोचला पाहिजे. त्यासाठी आमदार म्हणून मी जीवाचं रान करेल, रक्ताचं पाणी करेल, दिवसाची रात्र करेल आणि सामान्य माणसाला या ठिकाणी निवडून आणून त्या ठिकाणी त्याला स्थानापन्न केल्याशिवाय राहणार नाही. एवढंच या नवीन वर्षाच्या निमित्ताने प्रण करतो आणि सर्व देवळी पुलगाव मतदारसंघातील बंधूंना आणि मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणींना, सगळ्यांना मी मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो की 2025 हे वर्ष आपल्यासाठी आनंद आणि सुख समृद्धी घेऊन येवो, एवढंच या ठिकाणी सांगतो. माझ्या शब्दांना विराम देतो.